सादर नमस्कार सर्वांना. मी शुभांगी. श्रीमद भगवद्गीतेचा पहिला अध्याय आपण वाचत आहोत. त्यामधील 20 श्लोक आपण पाहिले. आज आपण श्लोक क्रमांक 21 ते 26 पाहणार आहोत. ह्या अध्यायाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्यामध्ये भगवान श्रीकृष्णांचा प्रत्यक्ष संवाद, त्यांचं प्रत्यक्ष संभाषण कुठेही नाही. अर्जुनाची संभ्रमावस्था यामध्ये आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते आणि संजय आपल्या दिव्य दृष्टीच्या सहाय्याने महाराज धृतराष्ट्रांना तेथील सर्व वर्णन करून सांगत आहे. बघूया श्लोक क्रमांक 21 आणि 22. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेच्युत यावदेतान् निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे. अर्थात अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चला. म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि ज्यांच्याबरोबर मला या भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करायचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. श्लोक क्रमांक 23. योत्स्यमानानवेक्षेऽहं य एतेऽत्र समागताः धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. अर्थात धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढायला आलेल्यांना मला पाहू दे. श्लोक क्रमांक 24. संजय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. अर्थात संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला.
श्लोक क्रमांक 25. भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषांश महीक्षिताम् उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. अर्थात भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पाहून घे. श्लोक क्रमांक 26. तत्रापश्यत् स्थितान् पार्थः पितॄनथ पितामहान् आचार्यान् मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि. त्या ठिकाणी दोन्ही पक्षांकडील सैन्यांमध्ये आपले वाडवडील, आजे पणजे, शिक्षक, मामा, भाऊ, पुत्र, नातवंडे, मित्र तसेच सासरे आणि हितचिंतक या सर्वांना अर्जुनानं पाहिलं. श्लोक क्रमांक 27. तान् समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान् बन्धूनवस्थितान् कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्. अर्थात जेव्हा कुंतीपुत्र अर्जुनाने सर्व प्रकारच्या नातेवाईकांना, मित्रांना समोर पाहिलं, तेव्हा तो करुणेनं व्याकुळ झाला, शोकाकुल झाला आणि याप्रमाणे म्हणाला. पुढचा भाग उद्या बघू. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.